साठी जो वापर होतो आहे त्या संदर्भात काही माहिती शेअर केली होती आपल्यापैकी के अनेकांनी ते ऑडिओ ऐकले असतील आपल्याला माहिती आहे काय त्या ऑडिओ मधला कंटेंट आहे माझ्यामध्ये फक्त एक भाग्यश्री नवटाकेंचा ऑडिओ मला खूप कमी ठिकाणी ऐकायला मिळाला बाकीचे ऑडिओ तर सगळे ठिकाणी आहेत आणि मी दोन मिनिटात तुम्हाला कॉन्टॅक्ट सांगतो बॅकग्राऊंड सांगतो कशा प्रकारे हे उघडकीस आलं ते साधारण तीन दिवसापूर्वी सतरा तारखेला संध्याकाळी पाच साडेपाचच्या आसपास माझ्या मोबाईलवर सिग्नल नावाचा एक ॲप आहे त्या सिग्नल वर मला अचानक काही मिस कॉल्स दिसले आणि ते दोन चार मिस कॉल दिसल्यानंतर नवीन नंबर होता म्हणून मी तो नंबर ट्रू कॉलरवर सर्च केला तर तेव्हा तो नंबर गौरव मेहता या नावानं स्टोर्ड होता आता गौरव मेहता हा तोच व्यक्ती आहे जो सारथ एन असोसिएट्सचा फॉरेन्सिक ऑडिटर होता आणि ज्यांनी ऑडिट रिपोर्ट दिला होता माझ्या विरोधामध्ये की तू यांनी यांनी असा असा फ्रॉड केलाय म्हणून आता स्वाभाविक आहे की जो माझ्या केसमधला विटनेस आहे त्याच्याशी मी कसं बोलू शकतो म्हणून मी काही काळ अवॉइड करत गेलो परंतु त्यांनी मला मेसेज केला डिअर पार्टी सर डू यू नो मी तुम्ही चॅटिंग बघितलं असेल याच्यावर तर मग मी अतिशय सावधपणे त्याच्यासोबत चॅटिंग चा करायला सुरुवात ते केली तेव्हा त्यांनी मला सांगितलं की दोन हजार अठरा साली एक बिटकॉइन वॉलेट चोरीला गेलो होतो आणि ते वॉलेट नंतरचे जे कमिशनर आले होते अमिताभ गुप्ता त्यांनी ते दुसऱ्या वॉलेटसोबत रिप्लेस करवलं आणि त्याच्यानंतर त्यातल्या बिटकॉईनचा वापर झाला आणि अमिताभ गुप्ता भाग्यश्री नव्हता के त्याचे बेनिफिशरी आहेत त्याहीपेक्षा महत्वाची गोष्ट म्हणजे दोन हजार चोवीसच्या लोकसभा इलेक्शनमध्ये आणि आत्ताच्या ऑनगोईंग विधानसभा विधानसभा मध्ये ती बिटकॉइन विकून त्याचा पैसा हवालामार्फत निवडणुकांसाठी वापरला जातो आणि त्यांनी त्यामध्ये दोन व्यक्तींची नावं घेतली एक नाव घेतलं सुप्रिया सुळे आणि दुसरं नाव घेतलं नाना पाटोले अर्थात तुम्ही विचार करा की ज्या माणसाने ऑलरेडी चौदा महिने तुरुंगवास भोगलाय त्या माणसाला जर असं कुठलं चॅटिंग आलं तर त्याच्या मनात पहिला विचार काय येतो तर माझ्या मनात पहिला विचार हा आला की हा खूप मोठा ट्रॅप आहे माझ्या पत्नीला दाखवलं की गडबड आहे शेवटी मी त्याला लिहिलं चॅटिंग मध्ये की बाबा मला या मानगडीत पडायचं नाही मी ऑलरेडी हे केलं मला पुन्हा अडकू नका त्यानंतर मला विश्वास बसावा म्हणून त्यांनी ऑडिओ क्लिप पाठवायला सुरुवात केली आणि तेव्हा मात्र माझ्या पायाखालची जमीन सरकली याचं कारण तुम्ही जर ऑडिओ ऐकले तर यू डोंट नीड अ फॉरेन्सिक एक्सपर्ट त्यात दोन आय पी एस अधिकाऱ्यांचे ऑडिओ आहेत दोन पॉलिटिशियनचे ऑडिओ आहेत आणि एक गौरव मेहताचा ऑडिओ ऑडिओ आहे जे दोनही आय पी एस अधिकाऱ्यांना मी अनेक वर्ष ओळखतो भाग्यश्री नाव टाकेला तर प्रोबेशनर असल्यापासून ओळखतो त्यानंतर गौरव मेहताला मी दोन हजार वीस पासून ओळखतो या तिघांचे आवाज मला चांगले माहिती आहेत मला त्यासाठी कुठल्या फॉरेन्सिक टूलची गरज नव्हती जेव्हा हे त्यांची आवाज ऐकले तेव्हा मला खात्री पडली की हे का ते काही डीप फेक नाही आहे हे काहीतरी वेगळं प्रकरण आहे नंतर सुप्रिया सुळेंचा आवाज मी त्याला स्वतः त्यालाच विचारलं कन्फर्म करता कोणाचा आवाज आहे तेव्हा सांगितला हा सुप्रिया सुळेंचा आवाज तर तीन ऑडिओ क्लिप आपण सुप्रिया सुळेंच्या ऐकल्या असतील हा त्या ऑडिओ क्लिप मध्ये सुप्रिया सुळे स्पष्टपणे म्हणतात हा अलिगेशन आहे ऑफकोर्स मी त्याचं आणि ते त्यासाठी मी काय स्वतः काय फॉरेन्सिक अनालिसिस केलं ते पण मी सांगणार आहे तर त्यामध्ये त्या म्हणतात की सध्या बिटकॉइनचा रेट खूप चांगला आहे इलेक्शन आले आहे तर तुम्ही हे बिटकॉइन विका आणि आपल्याला इलेक्शनसाठी आपल्याला कॅशची गरज पडणार एका ठिकाणी ते असंही म्हणतात की डोंट वरी अबाउट ए इन्क्वायरी जर आम्ही सत्तेवर आल्यानंतर आम्ही सगळं हॅन्डल करू त्यानंतर नाना पटोले यांचाही एक ऑडिओ कॉल आहे की ज्यामध्ये नाना पटोले म्हणतात की अजून पैसे आले नाहीत पैसे पाठवा अमिताभ गुप्तांशी बोलतायत ते सिमिलरली अमिताभ गुप्ता तर अनेक वेळा सांगतायत मग ते इतक्या स्पष्टपणे सांगताय की मला पन्नास कोटी पाहिजे मग तिथं पन्नास खोके पन्नास हे असा कुठलाच उल्लेख नाही तिथं स्पष्टपणे या गोष्टी बोलल्या जात आहेत आणि हे झाल्यानंतर मग मा नॅचरली माझ्या मनात विचारायला आपण चेक करायला पाहिजे मी माझ्या पद्धतीनं सुप्रिया सुळेंची संसदेतली भाषणं डाउनलोड केली आपल्याला बॅकग्राऊंड म्हणून सांगतो मी फॉरेन्सिक इन्व्हेस्टिगेटर कॉर्पोरेट क्षेत्रात होतो मी बारा वर्ष फॉरेन्सिक इन्व्हेस्टिगेशन केली मला या सगळ्या टेक्नॉलॉजी व्हाईस अनालिसिस वगैरे टेक्नॉलॉजी माहिती आहे मी अनेक वेळा वापरले आहेत त्याच्या अनालिसिस कसं करतात ही टेक्निक मला माहिती आहे त्यामुळे मी रिलेटेड व्हिडिओ त्याच काळातले संसदेतील त्यांची इंग्लिश भाषणं असतील अमिताभ गुप्तांची ऑनलाईन इंग्लिश मुलाखती असतील या डाऊनलोड केल्या कन्फर्म करायला आणि जेव्हा त्या लक्षात आलं की दिस व्हिडिओज आर कम्पेरेबल हा आणि त्याला भले आपल्याला गौरव मिळतात आपल्याकडे ओरिजिनल मोबाईल नाही पण हा एक क्रेडिबल इव्हिडन्स आहे असं जेव्हा लक्षात आलं तेव्हा मला असं वाटलं इट इज अ टाइम टू गो टू मीडिया इट इज ऑल्सो अ टाइम टू गो टू इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया म्हणून मी आज सकाळी मी आपल्याला जे हे इलेक्शन जी कमिशनला दिलेलं पत्र दिलेलं आहे मी आज सकाळी इलेक्शन कमिशनला सगळे ऑडिओ सगळे चॅट आणि माहिती पाठवलेली आहे आणि निवडणूक आयोगाला विनंती केली आहे की तुम्ही हा गंभीर घोटाळा आहे कारण यात फक्त क्रिमिनल मिसअप्रोप्रिएशन आहे असं नाही तर याचा वापर हवालामार्फत इलेक्शनच्या इलिगल साठी पण होतो आहे त्यामुळे तुम्ही लक्ष घाला म्हणून हा दुसरी गोष्ट त्यानंतर नॅचरली याचा माझ्या केसशी खूप मोठा संबंध आहे आपल्याला आपल्या काहींना कल्पना आहे की मी सध्या हायकोर्टात वकील म्हणून काम करतो तर मी लवकरच हायकोर्टामध्ये सो मोठ रिट पिटिशन दाखल करतो आहे त्या रिट पिटिशनचा ड्राफ्ट कालच आम्ही बनवायला सुरुवात केली आहे कदाचित पुढच्या दोन दिवसामध्ये आम्ही हायकोर्टात रिट पिटिशन दाखल करतोय आमची मागणी फार सोपी आहे की मध्यंतरी दोन हजार तेवीस साली सुप्रीम कोर्टाने एक आदेश दिला होता त्या आदेशाप्रमाणे भारतातल्या सगळ्या गेन बिटकॉईनच्या केसेस सुप्रीम कोर्टाने सीबीआयला हॅन्डओव्हर केल्या होत्या आम्ही हायकोर्टाला विनंती करणार आहोत की ही जी अडिशनल फॅक्ट आहे सीबीआय याच्यावर सीबीआयला आपण आदेशित करावं की आपण याचा करा तपास करावा आणि त्यासाठी आम्ही करतोय मी आपल्या माध्यमातून त्या सगळ्या इन्व्हेस्टरला आव्हान करू इच्छितो कारण झालं असं की जेव्हा आम्हाला अटक झाली तेव्हा इन्व्हेस्टर पेढे वाटत होते आणि ते पेढे अमिता गुप्ता आणि ध्वग्यश्री नवटाक यांना भरले जात होते पण तेव्हा मलाही कल्पना नव्हती की नक्की काय घडलंय बॅकग्राऊंड मध्ये आणि इन्व्हेस्टरलाही नव्हती जेव्हा आता कळतंय की काहीतरी मोठा घोटाळा झाला त्या आणि त्यात तेच लोक इन्वॉल्व्ह आहेत ज्यांनी आम्हाला अटक केली तेव्हा मी इन्व्हेस्टरला आवाहन करतो की तुम्ही सोबत या कदाचित मी रीट पिटीशनच्या पी आय दाखल करीन तुमच्या वतीने मी लढीन मला सगळी केस माहिती आहे हा त्या केसचे बारकावे माहिती आहेत त्याप्रमाणे आपण एकत्र म्हणून लढूया आणि न्याय मिळवण्याचा प्रयत्न करू तिसरी आणि महत्वाची गोष्ट की आपल्याला यापूर्वी फक्त माध्यमातून एवढं कळलं असेल की गौरव मेहतानी सांगितलं एक वॉलेट चोरीला गेलो आपल्या मनात ही शंका येणं स्वाभाविक आहे की ऑडिओ आहे की नाही वॉलेट चोरीला गेलं आहे की नाही कशावर ही माहिती खरी तुमच्याकडे काय पुरावे आहेत हे सगळे प्रश्न काल उपस्थित झाले ज्याचं उत्तर मला गौरवांनी दिलं होत झालंय सर की काल माझी इच्छा नव्हती की खूप टेक्निकल व्हावं डिस्कशन माझं आणि म्हणून हा विषय मी थोडासा बाजूला ठेवला होता आज मी समोर दोन कागद सादर करतो पहिला कागद आहे हा की आपण सगळ्यांनी हा कागद जर बघितला तर मी तुम्हाला सांगू शकतो हे काय आणि अतिशय सोप्या पद्धतीने सांगणार यू डोंट नीड टू बी टेक्निकली एक्सपर्ट हा दोन हजार अठरा सालच्या चार्जशीटचा सा पार्ट आहे जे चार्जशीट दोन हजार जून दोन हजार अठरा ला कोर्टात दाखल झाले हे अधिकृत डॉक्युमेंट आहे जे कोर्टाच्या रेकॉर्डचा पार्ट आहे त्या मध्ये तुम्ही जर पाहिलं तर मुद्देमालाची रिसीट डिटेल आहेत हा सतरा नंबरचा मुद्देमाल वाचा मी आपल्या सगळ्यांसाठी वाचून दाखवतो झी शून्य रुपये किमतीचे क्रिप्टो करन्सी हार्डवेअर वॉलेट चा पांढरा बॉक्स आणि त्यामध्ये गेन बिटकॉइन इंग्रजीमध्ये लिहिलेले सिल्वर व काळ्या रंगाचे पेनड्राईव्ह सारखे दिसणारे हार्डवेअर मला सांगा जेव्हा कोर्टामध्ये आपण असा रेकॉर्ड सबमिट करतो तेव्हा हा मुद्देमाल कुठे पाहिजे पोलीस स्टेशनला चार्जशीट नंतर कोर्टात बरोबर आहे हा मुद्दे मला गायब आहे गौरव मेहता ज्या वॉलेट बद्दल बोलतोय हे सतरा नंबरचं वॉलेट आहे जे जे चार्जशीट चा रेकॉर्डचा पार्ट होत आता दुसरा कागद बघा तुम्हाला यातून तुम सगळा फ्रॉड समजून येईल दुसऱ्या वॉलेटमध्ये हा फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरी पुण्याचा सा एक्झामिनेशन रिपोर्ट आहे दोन फेब्रुवारी दोन हजार एकोणीसचा रिपोर्ट आहे नऊ त्यातला कट झालाय तर अकरा ऑक्टोबर दोन हजार अठरा या दिवशी हे वॉलेट फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरीला पाठवण्यात आलं बघा हा पार्ट फार महत्वाचा आहे कशा प्रकारे हा फ्रॉड झालाय अकरा ऑक्टोबर दोन हजार अठराला हे वॉलेट पाठवण्यात आलं फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरीला वॉलेट कुठल्या केसमधलं होतं गेन बिटकॉइन केसमधलं दाखवलंय कुठल्या केसमध्ये बघा खाली काय लिहिलंय एक्झिबिट नंबर वन वॉज रॅप सेपरेटली सप्टेंबर दोन हजार सतरा कोरेगाव पार्क पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर क्रमांक दोनशे सत्तावन्न पब्लिक दोन हजार सतरा आय पी सी टू सेव्हन्टी सिक्स सॉरी थ्री सेव्हन्टी सिक्स म्हणजे याचा अर्थ असा की मार्च दोन हजार अठरा साली हे वाक्याने ऐकून घ्या हे समजून घ्या मार्च दोन हजार अठरा साली अमित भारद्वाज कडून सीज केलेलं गेन बिटकॉइन सतरा नंबरचं हे वॉलेट जे चार्जशीटचा भाग आहे ते पुणे पोलिसांच्या मुद्देमाल रजिस्टर मधनं गायब होत आणि ते वॉलेट कोरेगाव पार्क पोलीस स्टेशन मधल्या दोन हजार सतरा सालच्या ज्याचा या गुन्ह्याशी काहीही संबंध नाही तीनशे शहात्तर म्हणजे बलात्काराच्या एका केसच्या आरोपीच मुद्दे म्हणून दाखवलं जात समजून घ्या कोट्यावधी रुपये असलेलं हे क्रिप्टोकरन्सी वॉलेट एका बलात्काराच्या आरोपीकडनं मिळालं म्हणून दाखवलं जात हे आरोहेकरा ऑक्टोबरला पाठवण्यात आलं फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरीला त्यांनी कुठलंही प्रक्रिया न करता मार्च दोन हजार ला हे परत पाठवलं पोलिसांकडं आणि त्याच्यानंतर ते पोलिसांच्या मुद्देमाल रजिस्टर मध्ये न जाता गायब झालं ही ती स्टोरी आहे आणि ही चक्क फोर्जरी ही डॉक्युमेंट फोर्जरी आहे आणि गंमत म्हणजे फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरी त्यांचं काम फार चोख बजावलं तुम्ही जर बघितलं तर फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरी म्हणते एक्झिबिट वन ई वॉलेट मेक गेन बिटकॉइन बलात्काराच्या केसच्या आरोपीकडे गेन बिटकॉइन लिहिलेलं वॉलेट दोन हजार अठरा साली हा एफ आय आर झालाय मार्च दोन एकतीस मार्च दोन हजार अठराला अमित भारद्वाजला अटक झाली आणि सप्टेंबर दोन हजार सतरा साली जेव्हा अमित भारद्वाज दुबईमध्ये मजा मारत होता त्या काळात अटक झालेल्या आरोपीकडं गेनबिटकॉइनचं वॉलेट गेलं आणि अशा पद्धतीने हा फ्रॉड झाला म्हणजे पूर्वी आम्ही म्हणायचो जेव्हा आम्ही आमचे वकील कोर्टात भांडायचे सांगायचे आमचे वकील म्हणायचे कुठलंही मी सोपरेशन नाही यांना फसवण्यात आलंय आता मी उलटी गोष्ट सांगतोय आणि तीच गोष्ट आम्ही हायकोर्टात जाऊन सांगणार आहे शंभर टक्के फ्रॉड झाला होता शंभर टक्के चोरी झाली होती शंभर टक्के मी एप्रोप्रिएशन झालो गंमत बघा अकरा ऑक्टोबर या बारा ऑक्टोबर या डेटचं फार महत्व आहे अकरा ऑक्टोबर दोन हजार अठराला ला हे क्रिप्टोकरन्सी वॉलेट एफ एस एल ला घाईघाईने पाठवण्यात आलं आणि बारा ऑक्टोबरला केपीएमजीचा प्रतिनिधी म्हणून मी पहिला पंचनामा केला काय पंचनामा का इथले सगळे डिव्हायसेस मोजा त्या डिव्हायसेसचे डिटेल्स लिहून काढा आणि त्याच्या बरोबर एक दिवस आधी हे वॉलेट गायब झालं आणि म्हणजे याचा अर्थ असा की केपीएमजीनी फॉरेन्सिक ऑडिट करण्याआधी हे एक क्रिप्टोकरन्सी वॉलेट त्यांच्या रेकॉर्ड बंद गायब झालं होतं आणि परत कधी आलं बघा मार्च फेब्रुवारी दोन हजार अकरा ला सॉरी एकोणीसला त्याच्या आधी केपीएमजीचं पी फॉरेन्सिक ऑडिट पूर्ण झालं होतं मी माझा रिपोर्ट दिला होता आणि मार्च दोन हजार एकोणीस पासून मी निघून गेलो म्हणजे जेव्हा आमचं काम संपलं आम्ही तिथून बाहेर गेलो हे वॉलेट परत आल आणि गौरव मेहता जे त्याच्या चॅटिंग मध्ये म्हणतोय की असं असं एक वॉलेट चोरीला गेलो होतो ते वॉलेट खरं आहे त्याचा मी डॉक्युमेंटरी एव्हिडन्स तुमच्या समोर सादर करतोय मला सांगा सायबर पोलीस स्टेशनच्या इन्स्पेक्टर राधिका फडके कोरेगाव पार्क पोलीस स्टेशनच्या अखत्यारीतल्या तीनशे शहात्तरच्या केस मधल्या गेन बिटकॉइन वॉलेट ची कस्टडी कशी घेऊ शकतात त्यांच्या सईनं सायबर पोलीस स्टेशनच्या इन्स्पेक्टरच्या सईनं कोरेगाव पार्क पोलीस स्टेशनच्या तीनशे शहात्तरचं वॉलेट गेलं कसं काय याचा अर्थ असा की हे खूप प्लॅनिंग होत आणि नंतरच्या काळात जे गौरव मेहता म्हणतो की हे वॉलेट चोरी गेलं त्यामध्ये बिटकॉइन्स होते आणि नंतर ते बिटकॉइन्स वापरले गेले त्याला डॉक्युमेंटरी पुरावा आहे आणि मी हेच पुरावे अजून काही पुरावे माझ्याकडे आहेत हे सगळे हायकोर्टाला सादर करणार आहे आणि कोर्टाला विनंती करणार आहे तुम्ही याच्यामध्ये तपास करा कारण त्याच्यामध्ये प्रायमा फेसिंग तथ्य दिसून येत आहे मी इथं थांबतो आता आणि आपले प्रश्न असतील तुम्ही नक्की उत्तर तयार मला माहित नव्हतं ते मला मला जर सहा महिन्यापूर्वी कळलं असं सहा महिन्यापूर्वी मी एक्सपोज केलो म्हणजे ज्यांनी चौदा महिने तुरुंगवास भोगलाय तो तर वाट बघतोय एक एक दिवस मला गौरव मेहता आज का सांगायला माहित नाही पण तो ज्या पद्धतीने म्हणतोय की मी जर शेवटचीही बिटकॉइन विकले तर कदाचित पुरावा नष्ट करण्यासाठी मलाच मारतील असं त्यांनी दिलं चॅटिंग मध्ये कदाचित त्याला ती भीती वाटते का त्याच्या मनात अजून काय कदाचित गौरव पकडलं गेल्यानंतरच कळेल पण मला तेव्हा जर कळलं असं तेव्हाही सांगितलं असतं जेव्हा नाही मला जेव्हा अटक झाली तेव्हा फडणवीसांचं सरकार नव्हतं ऐका असं आहे की मी स्वतः आयपीएस अधिकारी होतो माझं पोलीस खात्यावर पूर्वी प्रेम होतं आजही आहे म्हणजे दोन आयपीएस अधिकारी चुकीचे वागले म्हणून मला तीन हजार पाचशे आयपीएस ऑफिसरच भारत आणि अनेक चांगले अधिकारी पण आहेत तर त्यामुळे मला काही अख्ख्या डिपार्टमेंटला दोष देण्याची इच्छा नाही मला वाटते की हा स्पेसिफिक टू टू आयपीएस आणि सुरुवातीला त्यांचाच रोल होता की आणि त्यांनी नंतर बहुधा असं झालं असावं की आपण एक्सपोज होऊ नये म्हणून कुठल्या तरी राजकीय शेल्टरला ते गेले असावेत आणि कुठल्या तरी राजकीय रेत्यांची त्यांनी मदत घेतली असावी असा माझा एकूणात अंदाज आहे गव्हर मेकचं माझं संभाषण फक्त एकच दिवशी झालं सतरा नोव्हेंबरला तीन सन... दिवसापूर्वी आणि मी अठरा तारखेला सकाळपर्यंत मी कामच करत होतो ऑडिओ डाउनलोड करणे कम्पेअर करणे काही रिपोर्ट मिळत्या का बघणे एखादं पेड ऍप मधनं काही कम्पॅरिझन म्हणजे आपल्याला कुठं जाण्याआधी खात्री पडते की नाही बघण्यासाठी कधीच नाही आ, मला वाटलं होतं की तो मला अडकवण्याचा ट्रॅप असा म्हणजे माझ्या कसं आहे मी आरोपी म्हणून माझ्या नजरेतून नाही कि मी तर काय राजकारणातला माणूस नाही मी आपला माझ्या वकिलीच्या व्यवसायामध्ये रमलेलो आहे सडनली जेव्हा गौरव मला मेसेज करतो त्या पहिला मला विचार येतो की हा तर माझ्या केसमधला विटनेस आहे आणि हा तीन वर्षांनी आचाऱ्याक मला कॉन्टॅक्ट करतोय असं तर नाही की मला परत अडकवलं जाते त्या प्रॅक्टिकली मी त्याशी जेव्हा चॅटिंग करत होतो तेव्हा मी याची सावधगिरी बाळगत होतो एकदा तरी मला ऑडिओ कॉल करण्याचा प्रयत्न केला माहिती आहे तुम्हाला त्या मी त्याला म्हटलं मला व्हॉइस नोट पाठव मी त्याशी का नाही बोललो माहिती का मला भीती होती मी जर बोललो आणि त्यांनी जर ऑडिओ रेकॉर्ड केला आणि माझ्यावर काय आलं तर मग त्यावेळेस मी अतिशय सावध भूमिकेतून होतो मी निवडणूक हा अँगल माझ्या डोक्यात कधीच आला नाही आणि मला जर तुम्ही विचाराल की मला चार महिन्यापूर्वी पाच महिन्यापूर्वी जरी गौरव माझ्याकडे आला असता तरी मी एक्सपोज करून सारथन असोसिएट सा मुंबईमध्ये आहे त्यांचा दादा नवरोजी रोडला ऑफिस आहे गौरव मेहता मी चुकत नसेल तर मुळचा राहणारा छत्तीसगडचा रायपूरचा आहे पण तो मुंबईमध्ये नोकरी करतो इतकी माझ्या असते असली माहिती त्याला शंभर टक्के शंभर टक्के नाही असं आहे की यापूर्वी म्हणजे काय झालं आता या केसमध्ये समजून घ्या गौरव माझ्याकडे व्हिसल विसल ब्लोअर म्हणून आलाय म्हणजे मी त्याचं नाव घेतोय उघडपणे कारण ते नाही घेतलं तर तुम्हाला स्टोरीवर विश्वास भेटणार बरोबर आहे तर तो माझ्याकडे विसल ब्लोअर म्हणून आला पण त्यानी जी स्टोरी मला नॅरेट केली आहे त्याच्याप्रमाणे तो एक कॉन्ड्युट आहे त्याचा वापर झालाय त्यामुळे कायदेशीर नजरेने जर पाहिलं तर मास्टर माइंड कोण आहे म्हणजे कसा मास्टर माइंड आहे का हाफिज सईद आहे त्याचं उत्तर काय तर त्यामुळे जे रिअल बेनिफिशरी कोण येतात म्हणजे इन्स्ट्रक्शन कोण देते की मला पन्नास कोटी ते त्या अमिता गुप्त देते मग मी कॅलिब्रेट करताना जर विचार केला तर गुन्हा कुणाचा मोठा गौरवचा मोठा का गुप्तांचा मोठा मी असं म्हणतच नाही की की जर गौरवकडे आत्ता बिटकॉईन असतील आणि त्यांनी जर त्याची चोरी केलेली असेल तर शंभर टक्के गौरव आरोपी आहे आणि त्यांनी तेवढाच गुन्हा केला जो इतरांनी केला आणि कदाचित आत्ता जो तुम्हाला सांगते ते स्मशान वैराग्य पण असू शकतो किंवा आत्ता कदाचित त्याला कसा काही ट्रॅप पण असू शकतो की त्याच्या मला दुसरे काही आयडिया पण असू शकतो आपल्याला माहित नाही परंतु मी आता मला जर विचारलं तर प्रायमरी माझी मागणी आहे की ही चार व्यक्ती ज्यांनी जे नाव घेतले त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि जर गौरव रोल असेल तर शंभर टक्के गौरवावर पण कारवाई व्हावी शंभर टक्के किती दोन हजार चोवीस चा एकोणीस नाही दोन हजार चोवीस ची लोकसभा आणि दोन हजार चोवीस ची विधानसभा आत्ताची विधानसभा हे बघा तुम्ही जर कॉल ऐकले ना तर एका कॉल मध्ये तो म्हणतोय मला पन्नास कोटी हवेत दुसऱ्या कॉल मध्ये म्हणतोय मला शंभर हवेत म्हणजे दीडशे कोटीचा तर पुरावा आपल्याकडे आहेच आणि तो म्हणतोय माझ्याकडे अजून एक कोट्यवधी रुपयाची बिटकॉइन आहे म्हणजे कदाचित हे तीन चारशे कोटीच पण गणित असू शकेल कोणाला एकाच वॉलेट मध्ये सगळी काळजी राजकीय पक्षाचे मी तुम्हाला सांगू का हा विषय इन्व्हेस्टिगेटिव्ह एजन्सीच्या अखत्यारीतला म्हणजे आत्ता तर दिसतंय असं की अमिताभ गुप्ता नाना पटोले यां बोललेत किंवा सुप्रिया सुळे गौरवशी बोलले परंतु असा कुठलाच कॉल नाही आपल्याकडे की ती काय एकत्र बोलतो त्यामुळे वेळ चालू होतं का एकत्र चालू होतं याच्यावर भाष्य करणं अवघड आहे पण एवढं नक्की की ज्या अर्थी दोघं इतक्या ओपनली पैशाच्या गोष्टी करतायत त्या अर्थी ते अं बेनिफिशियरी असावेत आता एकमेकांच्या नॉलेजमध्ये होतं की नाही तर तपासच व्हावे नाही कधीच नाही याच कारण असं आहे की मी आरोपी होतो आणि एकदा आपण आरोपी झालो की फॉरेन्सिक एक्सपर्ट कुठेतरी कोपऱ्यात बसतो तो, तो काहीतरी नोंदी करतो कधीतरी एखादा प्रश्न विचारतो की सही येतो एखादा पासवर्ड विचारतो तेवढी माझी संबंध होतो नंतर आमचा कधी संबंध आहे खरं असं आहे की आयोगाकडे मी पण तक्रार केली माझी तर इच्छा आयोगाने चौकशी करावी तुमच्या माहितीसाठी सांगतो हा कॉल झाल्यानंतर मी पहिलं काय केलं असेल तर माझा मोबाईल सिक्युअर करून टाकला माझा मोबाईल बाजूला ठेवून दिला त्याचसाठी एजन्सीने यावं माझाही मोबाईल सीज करावा म्हणजे माझ्याकडे आलेले ऑडिओ त्याच सोर्सने आलेत का त्यावेळेस आलेत का आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो गौरवच्या फोनमध्ये आणि माझ्या फोनमध्ये जर चेक केलं तर ऑडिओ सेम सापडतील त्याची हॅश व्हॅल्यू सेम सापडे सिग्नल नाही सिग्नल मी गेली चार पाच वर्ष तरी वापरतो त्याच्यासाठी तुम्हाला नाही गौरवचं आणि माझं पर्सनल सिग्नल वरच चॅटिंग पहिल्यांदाच झालं आणि असं काय होतं का की साधारण जे फॉरेन्सिक इन्व्हेस्टिगेटर्स असतात ना त्यांचं व्हॉट्सअप ची थोडस वापर आहे मी असं नाही की व्हॉट्सअप सिक्युअर नाही आहे म्हणून पण मी एक्सपर्ट हे प्रूव्ह करण्यासाठी मी काय करतो मी टेलिग्राम वापरतो मी सिग्नल वापरतो म्हणजे काहीतरी मी वेगळे दाखवायचा प्रयत्न करतो ना त्या बऱ्याच वेळा आमच्यामध्ये ही टेंडन्सी असते की नाही रे तू सिग्नलवर बोल ना हा तर त्या माइंडसेट मध्ये कदाचित ते मला सिग्नलवर पण टाकते नाही असं आहे की एकदा का माणूस या त्रासातून गेला ना म्हणजे एकदा माणसाला जेल पाहून आला की तुला जेलमध्ये टाकीने या शब्दाची कोणी भीती नाही वाढत हा एक भाग झाला दुसरी गोष्ट अशी की मी तर आता उलट म्हणतोय माझीही चौकशी करा मलाही बोलवा मी विटनेस म्हणून येतो मी माझी डिटेल देतो आता उदाहरणार्थ ही कागद जशी अशी माझ्याकडे माहिती येते तशी मी अजून माहिती देत जाईल तर त्यामुळं जर तो त्यात त्या त्रास दिल्यामुळं सत्य बाहेर येणार असेल तर मला आवडेल ते सहन करा मतदानाच्या दिवशी आहे निवडणुकीच्या दिवशी हे सगळं समोर आणलेलं आहे तुमच्यावर कोणाचा दबाव आहे नाही अजिबात नाही सतरा तारखेला मला जेव्हा हे मिळालं तेव्हा मी अठरा तारखेला सकाळी एका पत्रकारांना कॉन्टॅक्ट केला होता आणि त्यांना ही माहिती दाखवली आणि त्यांना मी म्हटलं मला असं द्यायची इच्छा आहे त्यांनी मला अनेक प्रश्न विचारले त्यानंतर त्यांनी मला सांगितलं हे बघा विषय फार सेन्सिटिव्ह आहे तर आपण असं करूया की तेवीस तारखेनंतर भेटूया मी म्हणलं ठीक आहे तेवीस तारखेनंतर बीटा मी ओपन गेलो मग त्या एजन्सीने मला पुन्हा कॉन्टॅक्ट केला काल की तुम्ही आमच्या ऑडिओ ऐकवलं ते आम्हाला देऊ शकाल काय तर मी ड्यू कॉन्फिडन्स त्यांना दिले त्यांनी दोन तासांनी मला कॉन्टॅक्ट केला की आमची एडिटोरियल बोर्डची मिटिंग झाली आणि आम्ही डिसाइड केले की वी टू गो ॲड विथ आणि त्यानंतर मी इंटरव्ह्यू दिला नाही मी कॉन्टॅक्ट केला मी कॉन्टॅक्ट केला मी कॉन्टॅक्ट केला सकाळी अठरा तारखेला सकाळी कॉन्टॅक्ट केला पुण्यामधल्या करून त्यांना पर्सनली भेटलो काँग्रेस भवनच्या बाहेरच भेटलो आणि त्याच्यानंतर त्यांनी मला सांगितलं की कोऑर्डिनेशन ऍट द रेट एन आय आय एन डॉट कॉम असा एक ईमेल आयडी त्याच्यावर मेल करा मी त्याच्यावर मेल पण केला होता शंभर टक्के मी बाजूला ठेवले फोन नाही असं आहे की मला याची कल्पना होती की जेव्हा आपण एखाद्या गोष्टी एक्सपोज करायला जाऊ तेव्हा आपल्यावर आर पर्सनल आरोप होतील आरो आपल्या कुटुंबियांवर आरोप होतील म्हणजे त्यांना ते आरोप करण्याचा अधिकार आहे म्हणजे मी त्यांच्यावर पुन्हा काउंटर आरोप नाही करणार परंतु असं आहे की मी जे पुरावे दिलेत मी स्पष्ट सांगू इच्छितो की कुठलाही डीप फेक ऑडिओ मी नाही तयार केला माझं नाना पाटील यांची पर्सनल कुठलंच वागडं नाही म्हणजे मला परवा दिवशीपर्यंत पर्यंत सतरा तारखेपर्यंत ते बेनिफिशरी आहेत हीच गोष्ट माहीत नव्हती मी गौरवकडून मला जे आलं ते आहे तस तुमच्या समोर दिलं आणि त्याचे पुरावे माझ्या मोबाईल मध्ये आहेत की जेणेकरून त्यांना कळून चुकेल की मला कोणीतरी दिलंय त्यामुळे मी आणि गौरव दोघांच्या फोन वर ते पुरावे सापडतील थँक्यू